सण समारंभ आले आहेत, फेशियल करायचं आहे, पण पार्लरला गेलं ना की खूप पैसे खर्च होतात. घरच्या घरी पार्लरसारखं फेशियल कसं करायचं मला तर ना काहीच माहिती नाही आहे. अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी चैताली तुमचं खूप स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. सण चालू झालेले आहेत आणि बायकांची खूप धावपळी झालेली असेल, पण स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात टाईम नसतो त्यांना. तर ह्याचमुळे आपण घरच्या घरी आणि स्वतः फेशियल कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रत्येक स्त्रीला पार्लरमध्ये जाऊन फेशियल करता येईलच असं नाही. कोणाला पैशांची अडचण असते तर कोणाला टायमाचा अभाव असतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये कमीत कमी पैशामध्ये आपण पार्लरसारखं फेशियल कसं करायचं हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड्स, फेशियल करण्या अगोदर तुम्ही माझा चेहरा बघू शकता. माझी जी स्किन आहे ती अनहेल्दी आहे. स्किनवर अजिबात ग्लो नाही आहे, त्यामुळे माझी स्किन खूप डल दिसते. हा चेहरा माझा फेशियलच्या अगोदरचा आहे. तर सर्वात पहिले आपण केसांना या प्रकारे बेल्ट लावून घ्यायचा आहे किंवा कुठल्याही कपड्याने तुम्ही बांधून ठेवू शकता. फेशियलसाठी मी VLCCचं फेशियल किट इथे यूज करणार आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारची वेगवेगळी फेशियल किट भेटतात, जे तुम्हाला आवडतील आणि परवडतील ती फेशियल किट तुम्ही घेऊ शकता. या फेशियल किटमध्ये आपल्याला 5 ट्यूब दिलेल्या आहेत आणि हा जो फेशियल आहे तो 5 स्टेपचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, माझा जो चेहरा आहे तो अजिबात क्लीन नाही आहे. तर त्यासाठी जो पहिला स्टेप आहे तो आहे क्लिन्झिंग. त्यासाठी आपण VLCCचं क्लिन्झर कम टोनर हे यूज करणार आहोत. याने आपली स्किन छान अशी क्लीन होईल. त्यासाठी थोडं प्रोडक्ट आपण आपल्या हातावर घ्यायचं आहे, पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं फेसची मसाज करून आपल्याला हे क्लीन करून घ्यायचं आहे. याने आपल्या स्किनमध्ये जेवढे पण डर्ट असतील, इम्प्युनिटी असतील ते व्यवस्थित निघून जातील. त्यानंतर आपले जे पोर्स आहेत ते छान असे मिनिमाइज होतील आणि क्लीन झाल्यामुळे आपला जो फेस आहे तो फेशियलसाठी छान असा रेडी होईल. छान आपली अशी चेहऱ्याची मसाज करून झाल्याच्या नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण असा कॉटनचा कपडा किंवा रुमाल घेऊन डीप करायचा आहे आणि जास्तीचे जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि या कॉटनच्या कपड्याने आपला जो चेहरा आहे तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा चेहरा धुवून पण घेऊ शकता, मी इथे पुसून घेत आहे. आता तुम्ही इथे बघू शकता माझा चेहरा क्लीन झालेला आहे. चेहरा आता फेशियलसाठी तयार आहे. यानंतर आपली दुसरी जी स्टेप आहे ती एक्सफोलिएट. त्यासाठी मी इथे VLCCचं स्क्रब यूज करणार आहे आणि यामध्ये छान असे माइल्ड पार्टिकल आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली आपला चेहरा एक्सफोलिएट करू शकता. थोडंसं प्रोडक्ट मी आधी हातावर घेतलं आहे, पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करून घेणार आहे आणि 3 ते 4 मिनटं आपल्याला स्क्रब करायचा आहे. लक्षात असू द्या, चेहरा तुमचा ओला पाहिजे, नाहीतर प्रोडक्ट अप्लाय केल्यानंतर थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला छान असं स्क्रब करायचं आहे. 3 ते 4 मिनटं मी माझ्याच चेहऱ्याला स्क्रब करणार आहे. त्यामुळे ना आपली जी डेड स्किन आहे ना ती व्यवस्थित रिमूव्ह होईल. त्यानंतर आपले जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असतात ना ते देखील रिमूव्ह होतील आणि आपल्या चेहऱ्यावर जेवढे पण डर्ट असेल, इम्प्युरिटीज असतील त्या डीपली क्लीन्स करण्यासाठी स्क्रब केला जातो. छान असं 3 ते 4 मिनटं स्क्रब केल्यानंतर आपल्याला चेहरा स्वच्छ असा धुवायचा आहे किंवा तुम्ही ओल्या कपड्यांनी पुसूनही घेऊ शकता आणि त्यानंतर आपला चेहरा स्वच्छ असा ड्राय करून घ्यायचा आहे. यानंतर आपली नेक्स्ट स्टेप आहे ती ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करणे. त्यासाठी आपल्याला स्टीमिंग घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला एकदम सोपा मेथड सांगणार आहे स्टीमिंग घ्यायसाठी. एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला कॉटनचा कपडा असा डीप करायचा आहे. जास्तीचे पाणी रुमालातून काढून टाकायचं आहे आणि आता या रुमालाच्या मदतीने तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर वाफ घ्यायची आहे. हा सगळ्यात सोपी पद्धत आहे जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. अशा प्रकारे 3 ते 4 वेळा रुमालाने तुम्हाला वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्याने तुमच्या चेहऱ्यावर जे क्लॉग पोर्स आहेत ते ओपन होतील, तुमचे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स इझिली रिमूव्ह होतील आणि तुमची जी स्किन आहे ती छान अशी रिलॅक्स होईल. आणि ज्या जागेवर जास्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत त्या जागेवर जास्त प्रमाणात स्टीम घ्या. अशा प्रकारे तुम्ही रुमालाच्या मदतीने छान अशी वाफ घेऊ शकता, नाहीतर तुम्ही पातेल्यात पाणी घेऊन डोक्यावर टॉवेल टाकून अशा प्रकारेही वाफ घेऊ शकता किंवा वाफ घ्यायला स्टीमरसुद्धा भेटतात, तर त्याने सुद्धा वाफ घेऊ शकता. आता आपल्याला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढायचे आहेत, त्यासाठी इथे मी ब्लॅक हेड्स रिमूव्हर यूज करत आहे. ही तुम्हाला कोणत्याही स्टोअरमध्ये मिळेल. आपल्याला या पुढच्या राऊंड शेपने आपले जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत ते रिमूव्ह करायचे आहेत. ब्लॅक हेड्स काढताना थोडं प्रेशर द्यायचं आहे, म्हणजे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत ते इझिली रिमूव्ह होतात. त्यानंतर आपल्या हनवटीवर आणि अप्पर लिप्सवर पण ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात, तेही काढायचे आहेत. त्याचबरोबर गालावर पण असतात. तर अशा प्रकारे मी माझे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढले आहेत आणि मी माझं नाक आणि अप्पर लिप आणि हनवटी आहे ती छान अशी क्लीन झालेली आहे. यानंतर आपण नेक्स्ट स्टेप करायचं आहे ते म्हणजे VLCCचं मसाज जेल आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. तर मी इथे थोडंसं प्रोडक्ट माझ्या हातावर काढून घेतलेलं आहे आणि हे जे जेल आहे ते पूर्ण आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. त्यानंतर या जेलने आपण 1 मिनटं आपल्या पूर्ण चेहऱ्याची मसाज करायची आहे आणि हा प्रोडक्ट आपल्या स्किनमध्ये अब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला या प्रोडक्टने मसाज करायची आहे. आता बघू शकता तुम्ही छान अशी मसाज केलेली आहे. तुम्ही बघू शकता फेशियल आपला अर्धा झालेला आहे आणि तरी पण चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. आणि आता आपली नेक्स्ट स्टेप आहे फेस मसाज. त्यासाठी मी VLCCचं फेशियल क्रीम वापरणार आहे. हे क्रीम छान असं स्मूथ आहे आणि तुम्ही इझिली तुमच्या चेहऱ्याची याने मसाज करू शकता. तर आता थोडंसं प्रोडक्ट आपण हातावर घ्यायचं आहे आणि सर्व चेहऱ्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण चेहऱ्याची 10 ते 15 मिनटं मसाज करायची आहे. आता हे प्रोडक्ट मी पूर्ण चेहऱ्याला अप्लाय केलेलं आहे आणि सर्वात पहिले आपण आपल्या मानेची मसाज करायची आहे. 2 मिनटं मानेची मसाज केल्याच्या नंतर आता आपल्याला जॉ लाईनची मसाज करायची आहे. त्यासाठी तुम्हाला दोन फिंगरमध्ये अशा प्रकारे फोल्ड करून एक हात आपल्याला ओठांच्या मध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला मसाज करायची आहे. एका साईडचं झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला पण तशाच प्रकारे छान अशी अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. जॉ लाईनची मसाज केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या गालाची मसाज करायची आहे. मसाज करण्याचे फायदे हे आहेत की मसाज केल्याने तुमची स्किन टाईट होते, तुमच्या स्किनवर नॅचरली असा खूप छान असा ग्लो येतो. जर तुमची स्किन लटकली असेल तर तिला टाईट करण्याचं काम मसाज करतं. मसाजने आपलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं. आता गालाची मसाज झालेली आहे आणि आता मी डोळ्यांचा खालचा एरिया आहे तर तिथे मसाज करत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मसाज करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला डोळ्यांची मसाज करायची आहे. त्यासाठी रिंग फिंगरच्या हेल्पने सर्क्युलर मोशनमध्ये अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. त्यानंतर आता आपण फोरहेडची मसाज करणार आहोत. तर फोरहेडची मसाज करताना तुम्हाला आयब्रोच्या एंडपर्यंत यायचं आहे आणि तिथे थोडंसं तुम्हाला प्रेस करायचं आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या पूर्ण चेहऱ्याची मसाज केलेली आहे. आता आपल्याला कॉटनचा रुमाल थंड पाण्यात डीप करून पूर्ण मसाज क्रीम आहे ती पुसून घ्यायची आहे किंवा चेहरा धुवून पण घेऊ शकता. आता आपण आपली लास्ट स्टेप करायची आहे, म्हणजेच फेस पॅक लावायचा आहे चेहऱ्याला. पूर्ण चेहऱ्याला व मानेला फेस पॅक लावून 10 ते 15 मिनटं सुकू द्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण चेहऱ्याला फेस पॅक लावून घेतलेला आहे. आता ते 10 ते 15 मिनटं चांगलं सुकू देणार आहे आणि त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुणार आहे. फेशियल केल्यावर तुम्ही बघू शकता, माझ्या चेहऱ्यावर छान असा ग्लो आलेला आहे, डलनेस कमी झालेले आहे, पिगमेंटेशन कमी झालेलं आहे, त्यामुळे माझी स्किन हेल्दी दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही पार्लरसारखा फेशियल घरच्या घरी करू शकता. फेशियल केल्यामुळे तुमचं टॅनिंग, पिगमेंटेशन हटून जाईल, डार्क स्पॉट जे असतील ते ब्लर होतील आणि तुमच्या जे चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असतील ना, तेही निघून जातील आणि तुमची स्किन छान अशी हेल्दी आणि ग्लोईंग दिसेल. त्यामुळे पार्लरमध्ये पैसे न खर्च करता घरच्या घरी तुम्ही पार्लरसारखा फेशियल 200 रुपयाच्या आतमध्ये करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, बाय बाय.